आज आम्ही सर्वजण शेतकरी हाळदा तांडा या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे प्रमुख मंडळी, नायक कारभारी या तांड्याचे प्रमुख आहेत. त्यांनी मला फोन केला की या ठिकाणी हाळदा तांड्याच्या बाजूला एक पॉवर प्रोजेक्ट, सोलारचा प्रोजेक्ट होतोय. या प्रोजेक्टला मुळामध्ये आमच्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी विरोध नाही, परंतु जो प्रोजेक्ट उभा राहतोय, गेल्या 100 वर्षापासून या शेतकऱ्यांना या ठिकाणी जे पट्टे भेटलेले आहेत, ही गायरान जमीन कसण्यासाठी भेटलेली आहे, त्याच जमिनीवर या ठिकाणी हा सोलार प्रोजेक्ट या ठिकाणी उभा राहत आहे. आता आपण बाजूला बघू शकतो की ही जे जमीन आहे, ही बाजूची जमीन, या ठिकाणी पूर्ण जमीन ही वाहीत जमीन या ठिकाणी शेतकरी कसून खात होते, परंतु पॉवर प्रोजेक्टसाठी, सोलारसाठी जी कंपनी या ठिकाणी सोलारचं साहित्य आणून या ठिकाणी टाकलेली आहे आणि हे या शेतकऱ्यांच्या शेतावरच या ठिकाणी हे सोलार प्रकल्प उभा टाकत आहे. माझ्या हातामध्ये शासनाने या ठिकाणी हे जे पट्टे दिलेले आहे, त्यांचं रेकॉर्ड या ठिकाणी आहे. सातबारा यांच्या नावावर आहेत आणि अनेक वर्षापासून हे बंजारा बांधव भटके विमुक्त या ठिकाणी ह्या शेतीचा उपयोग या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी करतात. माझी शासनाला विनंती आहे, माननीय जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना माझी विनंती आहे, आपण हाळदा तांडा या ठिकाणी व्हिजिट करावी, या ठिकाणी आपण भेट द्यावी. सन्माननीय बंजारा समाजाचे धर्मगुरू आणि विधान परिषदेचे आमदार बाबूसिंगजी महाराज यांना माझी विनंती आहे की हाळदा तांड्यावर या ठिकाणी अन्याय होत आहे. या ठिकाणी जो सोलार प्रकल्प उभा राहत आहे, हा प्रकल्प मुळामध्ये या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या शेतीवर या ठिकाणी उभा करण्याचा घाट घालत आहे. आणि या ठिकाणचे शेतकरी जेव्हा तहसीलदार साहेबाकडे गेले, निवेदन देण्यासाठी गेले, तर त्या ठिकाणी त्यांना धमक्या देण्यात येत आहेत की सरकारकडून त्या ठिकाणी ही जमीन देण्यात आलेली आहे, आपण जर त्या ठिकाणी गेलात तर आपल्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल, आपल्यावर 353 दाखल करण्यात येईल, अशा पद्धतीची दमदाटी करून या ठिकाणी हा पॉवर प्रोजेक्ट उभा टाकत आहे. माझी विनंती आहे शासनाला की बंजारा समाजाच्या बांधवावर अशी आपण दमदाटी करू नये. आपण जर या पद्धतीची दमदाटी करत असाल तर महाराष्ट्रातला बंजारा समाज या हाळदा तांड्याच्या बंजारा बांधवाच्या पाठीशी या ठिकाणी उभा टाकणार आहे. नांदेड जिल्ह्यातला समाज या ठिकाणी उभा टाकणार आहे. कंधार तालुक्यातले सर्व तांडावासी बंजारा बांधव या ठिकाणी येऊन उभा टाकणार आहेत. मी या ठिकाणच्या हे जे मॅनेजर आहेत, हे कंपनीचे जे लोक आहेत, त्यांना विनंती केलेली आहे की आपलं साहित्य या ठिकाणाहून घेऊन जा, कृपया करून या ठिकाणी हे काम करण्याचा प्रयत्न करू नका. जोपर्यंत या शेतकरी बांधवाचं समाधान होणार नाही, जिल्हाधिकारी महोदय असतील आणि तहसीलदार साहेब असतील की त्यांनी या समाजाला आणि या लोकांना, शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय देणार नाहीत, तोपर्यंत या ठिकाणी अशा पद्धतीचं हे प्रोजेक्ट या ठिकाणी उभा करू नये, आमची विनंती आहे. जर शेतकऱ्यांचा विरोध डावलून दमदाटीनं या ठिकाणी हा प्रोजेक्ट होत असेल तर समाज बांधव या ठिकाणी आम्ही सर्व तांडावासी, मी या ठिकाणच्या तांडावासियांच्या सोबत आहे, सर्वांच्या माता भगिनींच्या सोबत आहे. आम्हाला या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी आत्मदहन करू, परंतु हा कार्यक्रम या तांडावासियांना विस्थापित होऊ देणार नाही. कारण अनेक वर्षापासून आम्ही विस्थापित आहोत, भटके विमुक्त आहोत. आमचं भटकणं आता थांबलेलं आहे. तरी या प्रशासनाला जर या ठिकाणी सहन होत नसेल, ऊसतोड कामगारांची संख्या मोठी आहे, काय खाणार आहोत आम्ही? या ठिकाणी प्रोजेक्ट उभा टाकलं पाहिजे, पण हीच शेती जर आमची जर तुम्ही काढून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर मी या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांनी दमदाटी केलेली आहे त्यांचा मी निषेध करतो आणि तांडावासियांनाही विनंती करणार आहे, आपली एकी आपण कायम ठेवली पाहिजे. आपण या लढ्यामध्ये आपण सर्वजण एकीनं लढू. मी आपल्या सोबत आहे, शब्द या ठिकाणी देतो आणि ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या गोष्टीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी सोबत राहणार आहोत. सेवालाल महाराज की जय.
संत रामराव महाराज की जय.